आप भी बहुत अच्छे लग रहे हो.
अरे thank you. Bhushan the explorer. पण चुकून सुद्धा पेंट्रीतला चहा पिऊ नका, नाहीतर कुलचा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी भूषण स्वागत करतो आपल्या आजच्या आणखी एका स्पेशल जर्नीच्या व्हिडिओमध्ये. मंडळी, फायनली तो दिवस आला ज्याची गेल्या 2 महिन्यापासून मी आतुरतेने वाट पाहतोय, ते म्हणजे आपली एक ड्रीम जर्नी कुल्लू मनाली. म्हणजे आज मी तुम्हाला घेऊन जाणार थेट बर्फाळ प्रदेशातील कुल्लू मनाली या भागामध्ये. तर कोणी कोणी भेट दिली आहे शिमला, मनाली, नक्की नक्की कमेंट करा. ज्यांनी भेट दिली नसेल त्यांनी मात्र माझ्यासोबत व्हर्च्युअली, डिजिटली हा प्रवास एन्जॉय करायचा आहे. Let's go tour and travel या टुरिझम कंपनीद्वारे, कंपनीच्या पॅकेजद्वारे आज मी आणि आपले मित्र चाललो थेट मनाली ट्रिपसाठी. एकूण 8 दिवसांचा प्रवास आहे, ज्यामध्ये आपण भेट देणार पहिले चंदीगड, पुढे मग मनाली, कुलू, मणिकरण आणि अमृतसर करत करत आपली ट्रिप पूर्ण होणार. तर ज्यांनी ही ट्रिप ऑर्गनाईज केली आहे let's go tour and travel, त्या कंपनीचे सर्वेसर्वा मालक आपले कोकणातलेच आहेत, सावंत बंधू, परब बंधू सावंतच आहेत. तर त्यांच्या रेफरन्सने आपण चाललो थेट शिमल्याला भेट देण्यासाठी. आणि या दरम्यान आपण कोणकोणत्या ठिकाणी भेट देणार, म्हणजे संपूर्ण आपली 4 ते 5 एपिसोडची सिरीज होणार आहे. यांपैकी आज आपला हा पहिला एपिसोड, ज्यामध्ये आपली रेल्वे जर्नी होणार मुंबई सेंट्रल ते चंदीगड जंक्शन या ठिकाणी. ट्रेन क्रमांक 12925, 12925 पश्चिम एक्सप्रेसने आज आपली संपूर्ण जर्नी होणार मुंबई सेंट्रल ते चंदीगड. आणि चंदीगडला गेल्यानंतर पुढे बघूया की आपण कुठे कुठे भेट देणार, कुठे थांबणार, एकूण किती खर्च आला प्रति व्यक्ती, कोणकोणत्या गोष्टी याच्यामध्ये इन्क्लुडेड आहेत, एक्सक्लुडेड आहेत, संपूर्ण माहिती दिली जाईल. तर आवर्जून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, कारण व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे पुढे की तुम्हाला एकूण किती खर्च येऊ शकतो या ट्रिप दरम्यान. संपूर्ण आठवडाभराची ट्रिप आहे, त्यामुळे बॅगा पण तेवढ्या घेतल्या आहेत. त्या ठिकाणी मायनस टेम्परेचर असल्यामुळे गरम गरम कपडे, शॉल, चादर, ब्लँकेट प्लस मेडिकल किट संपूर्ण घेतले आहेत. गोळ्या वगैरे, ताप, सर्दी, जुलाब वगैरे काय झालं तर. आपल्या आजच्या कुल्लू मनाली जर्नीमध्ये मी एकटा नसून आपले मित्र परिवार शोभराज शिंदे भाऊ, यस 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 जर्नी हे देखील आहेत. दोघे एकत्र प्रवास करणार थेट मनालीसाठी. चला शोभराज भाऊ, तयार? आज आहे 26 जानेवारी. सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला येतो, चला हो. मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल स्टेशनवरती तांत्रिक बिघाडामुळे सगळ्या ट्रेन खोळंबलेत. आम्हाला आता सायन स्टेशनहून पाय चालत चालत जावं लागतंय.
काय बोलतो शुभराज भाऊ, मुंबईच्या या ट्रॅकचा प्रवास करून चालत चालत कसं वाटलं?
पहिल्याच दिवशी ही कंडिशन झाली आहे, पुढं काय होणार आहे ना आयडिया नाही.
फायनली मंडळी, सायनचा तो पुन्हा टप्पा पार करून आम्ही सायन स्टेशनला आलो आणि मग लगेच टॅक्सी पकडली मुंबई सेंट्रलसाठी, कारण मुंबईच्या सेंट्रल लाईनमध्ये जम्बो मेगा ब्लॉक आणि त्यामध्ये तांत्रिक बिघाड झाला. दुष्काळ 13 महिना बघायचा. मग कसं चालत आलो सायन स्टेशनला, तिथून मग टॅक्सी पकडून आलो मुंबई सेंट्रलला. या ठिकाणी आलो, ट्रेन लागलेलीच होती 12925 मुंबई अमृतसर पश्चिम एक्सप्रेस, जिने आपला प्रवास होणार मुंबई सेंट्रल ते चंदीगड. डॉट दुपारी 12 वाजून 1 मिनिटांनी आपली 12925 पश्चिम एक्सप्रेस रवाना झाली मुंबई सेंट्रल या रेल्वे स्टेशनवरून. स्टेशन कोड झाला MMCT. Actual departure timing आहे ठीक सकाळी 11 वाजून 25 मिनिटांनी, पण आपली आज ट्रेन 35 ते 40 मिनिटं उशिराने आहे. हरकत नाही, नो प्रॉब्लेम. पुढे मात्र टायमिंग कव्हर करेल. आमची मुंबई, आमची मुंबई लोकल. चंदीगड दिशेने मनालीसाठी आपल्या प्रवासाला झालेली सुरुवात. चंदीगडवरून थेट मनालीसाठी आपण जाऊ बाय रोडने, पण त्यासाठी काय करावं लागेल, हा प्रवास करायचा आहे ना चंदीगडपर्यंत, मग ते सुद्धा गणरायाच्या नावास्मरणे पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया. बोला गणपती बाप्पा मोरया. पश्चिम महाराष्ट्र एक्सप्रेस या ट्रेनचे महाराष्ट्रात एकूण 2 हॉल्ट आहेत. पहिला बोरिवली, दुसरा डहाणू रोड. मगाशी बोरिवली गेला, दादर स्टेशनला या ट्रेनला हॉल्ट नाही. मुंबई सेंट्रल एक बोरिवली, डहाणू रोड आणि पुढे मग वापी, वलसाड, सुरत. दुपारचे 12:40 होऊन गेले आणि घरून निघतानाच आम्ही जेवण आणलं होतं. आमचे घरचे जेवण, घावणे आणि चटणी. या मनाली सिरीजमध्ये आमच्यासोबत अजून 40 जण आहेत. प्रत्येकाला कोच वेगळे मिळाले आहेत. आम्हाला S2 मिळाला, बाकीच्यांना S1, काही जणांना AC मध्ये. तर ते आता कोण कोण आहेत पुढे तुम्हाला भेट घडवतो. चंदीगडला गेलं की पुन्हा आपण मनाली फिरताना, पण आधी मस्तपैकी जेवण घेऊ, घावणे चटणी. सकाळी लवकर उठून आईने नाश्ता केला, घावणे आणि चटणी. बोली ट्रेनमध्ये खायला मिळेल ते मिळेल, पण घरून तुम्ही घेऊन जा. घरगुती जेवण सगळ्यात बेस्ट. नाश्ता पण झाला आणि जेवण पण झालं.
उत्तर कोकण प्रदेशातील आपल्या पालघर जिल्ह्यातल्या डहाणू तालुक्यामध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. डहाणू रोड रेल्वे स्टेशन, फलाट क्रमांक 1 नंबरला आपली गाडी आली ठीक दुपारी 1 वाजून 31 मिनिटांनी, अर्थातच 1:30 वाजता. बस, महाराष्ट्रातील हा शेवटचं स्थानक. यापुढे मग गुजरात राज्य, वापी, वलसाड, सुरत, भरूच, वडोदरा. म्हणजे पश्चिम एक्सप्रेस या ट्रेनचा महाराष्ट्रामध्ये दोन ठिकाणी हॉल्ट आहे, एक बोरिवली, दुसरा डहाणू रोड. जास्त नाही, 2 मिनिटाचा हॉल्टिंग टाइम आहे आणि लगेच आपली ट्रेन रवाना होईल थेट गुजरातच्या दिशेने. डहाणू या ठिकाणी आला तर आवर्जून इकडच्या डोंगरावरील महालक्ष्मी मंदिराला आवर्जून भेट द्या. पावसामध्ये मागे आलो होतो, काही भेट देता आली नाही, परंतु नेक्स्ट टाइम जेव्हा येईन तर आवर्जून भेट देऊ. तर कोण कोण व्हिडिओ पाहणार आहे डहाणूमधून यार, नक्कीच कमेंट करा, हॅशटॅग आमचं डहाणू. हिमाचल प्रदेश मनाली सिरीज भाग 1 मध्ये मुंबई ते चंदीगड हा रेल्वे प्रवास आणि चंदीगडमध्येच हॉटेलवरती ओव्हरनाईट स्टे बघायला मिळेल. मनाली, चंदीगड, कुल्लू, मणिकरण, अमृतसर, बागा बॉर्डर हे सर्व आपल्या मनाली पॅकेजमध्ये मुख्य ठिकाणांची भेट. कोकणातल्या वेंगुर्ल्याचे मिथुन परब यांच्या let's go tour या टुरिझम पॅकेजमधून फक्त 16,000 रुपयात 8 ते 9 दिवसांची जम्बो ट्रिप होऊन जाते, ज्यात overnight stay, train tickets, bus tour, नाश्ता, lunch, dinner, sightseeing entry tickets हे सर्व काही या पॅकेजमध्ये इन्क्लूड आहे. आमच्या 26 जानेवारी ते 2 फेब्रुवारी या ग्रुपमध्ये एकूण 46 लोकांचा समावेश आहे. मुंबई सेंट्रलला भेटून सर्वांना welcome service म्हणून हा नाश्ता पॅकेट दिला गेला, जेणेकरून प्रवासामध्ये आरामात खाता पिता येईल.
शुभ संध्याकाळ मंडळी, वाजले दुपारचे 4:30 आणि आपली 322 किलोमीटरची जर्नी पूर्ण झाली मुंबई सेंट्रल ते गुजरात राज्यातल्या भरूच जंक्शन या ठिकाणी. आणि या ठिकाणी तीन लाईनी पास होतात, दोन मेन लाईन मुंबई अहमदाबाद, मुंबई नवी दिल्ली आणि तिसरी येते भरूच दहेज लाईन. म्हणलं दुपारची चुस्ती उडवण्यासाठी गरमागरम चहा पिऊन घेऊ. चाय कसली आहे? सगळं पाणीच पाणी. 16,000च्या बजेटमध्ये येण्या जाण्याची तिकीट आहे, पण रेल्वेमध्ये स्वखर्चाने जेवण करावे लागेल. 12,925 मुंबई सेंट्रल अमृतसर पश्चिम एक्सप्रेस, जी पश्चिम रेल्वे यांच्याद्वारे ऑपरेट केली जाते. एकूण चार रेल्वे झोन, नऊ राज्ये आणि 27 ते 28 तासांचा संपूर्ण प्रवास होतो चंदीगडपर्यंत. या प्रवासामध्ये पुढे जेवण, नाश्ता कुठे चांगला मिळेल, प्रवासी वर्ग कोणत्या कॅटेगरीचा, ते पुढे बघूया. त्यासाठी या ट्रेनचा प्रवास करावा लागेल ना मग. स्वागतम सुस्वागतम आपल्या गायकवाड घराणेशाहीच्या बडोदा या जिल्ह्यामध्ये, ज्याला वडोदरा जंक्शन हे देखील बोललं जातं. आपली ट्रेन आली या ठिकाणी बरोबर ठीक संध्याकाळी 5 वाजून 40 मिनिटांनी, म्हणजे ऑन टाईम, ऑन टाईम आपली ट्रेन सेवा सुरू आहे. या ठिकाणी येण्याचा टायमिंग हाच, एकूण 10 मिनिटाचा हॉल्टिंग टाईम. स्टेशन कोड झाला BRC. Vadodara जंक्शनपासून आता आपली लाईन चेंज होईल थेट रतलाम, कोटा, पुढे मग नवी दिल्ली या दिशेने, कारण या ठिकाणून बरेच लाईनी पास होतात. एक जाते मुंबई अहमदाबाद मुख्य लाईन, पुढे मग गांधीधामच्या साईडला, दुसरी जाते नवी दिल्ली आणि तिसरी जाते थेट या ठिकाणाहून स्टॅच्यू ऑफ युनिटी असलेल्या एकता नगर या ठिकाणी. अजून एक लाईन पास होते या ठिकाणाहून थेट छोटा उदयपूर. कोण कोण आहेत बडोद्यापासून जरा नक्की कमेंट करा. हॅशटॅग आमचं बडोदा, हॅशटॅग आम्ही वडोदराकर.
यात्रीगण कृपया ध्यान दें, गाड़ी संख्या 010 Ahmedabad Mumbai Central special platform क्रमांक 1 पे आ चुकी है.
10 मिनिटाचा हॉल्ट घेत आपली ट्रेन रवाना झाली वडोदरा जंक्शनपासून. ती वाली समोरची मुख्य लाईन अहमदाबाद, अहमदाबाद गांधीधाम आणि आपली चालली MP, Rajasthan, पुढे मग हरियाणा या दिशेने. गुजरात राज्यातील पंचमहाल जिल्ह्यातल्या गोधरा जंक्शन या ठिकाणी आपली गाडी पोहोचली ठीक संध्याकाळी 6 वाजून 50 मिनिटांनी. स्टेशन कोड झाला GDA, Godhra junction. सांगतो तुम्हाला, वर्ष 2002 या दिवशी 27 फेब्रुवारी 2002 साबरमती एक्सप्रेस जात होती अहमदाबादला आणि त्यावेळेस गोधरा हत्याकांड झाला. साबरमती एक्सप्रेसचा एक डबा पूर्णपणे पेटवून दिला आणि अजूनही तो डबा, म्हणजे त्या गोष्टीला जवळपास 20 वर्ष होऊन गेली, तो डबा अजूनची अजून या स्टेशनच्या मागील बाजूला आहे तसंच आहे. कोणाकोणाला माहिती आहे की गोधरा हत्याकांड झाला होता 2002 साली, ज्यामध्ये साबरमती एक्सप्रेसचा एक डबा पूर्णपणे पेटवण्यात आला? अजूनही उभा आहे पलीकडे त्या साईडला. आता येणारा पुढील स्टॉप आपला दाहोड आणि दाहोड नंतर गुजरातची हद्द समाप्त करत प्रवेश करू आपण ते MP मध्य प्रदेशमध्ये. म्हणजे या दरम्यान आपल्या आजच्या जर्नीमध्ये एकूण 7 ते 8 राज्य लागतात. कोणकोणते असतील पुढे सांगतो चंदीगडला गेला. रात्रीचे 8:30 वाजले. आता थोड्याच प्रवेश आपला रतलाम जंक्शनमध्ये, म्हणजे अर्थातच MP मध्ये. आणि आजच्या रात्री जेवणासाठी आम्ही घेतली आहे 80 रुपयाची स्टँडर्ड व्हेज थाळी, ज्यामध्ये भात, वरण, बटाट्याची भाजी आणि 3 गरमागरम चपाती. जेवण गरम गरम आहे आणि खमंग सुगंध सुटला आहे. स्पेशली या चपाती, जे काही रोटी दिली आहेत ना, अतिशय सुंदर. तर अशी काय तुम्हाला संपूर्ण 80 रुपये थाळी मिळून जाईल, ज्यामध्ये वरण, भात, चपाती, 3 चपाती आहेत, भाजी आणि लोणचं. आणि हो, अतिशय महत्त्वाचं, जर तुम्ही उत्तर भागामध्ये म्हणजे UP, MP, पुढे हरियाणा, अलीकडे पंजाब या ठिकाणी रेल्वेने प्रवास करताय तर आवर्जून जेवणाचे बिल घ्या, कारण या ठिकाणी मोठ्या प्रमाणात स्कॅम होतात. चला शुभ्र जाऊ, जेवणासाठी तयार.
असा काही इन्व्हॉइस मिळतो IRCTC तुमच्या साईड पेंट्रीमधून आणि तुम्ही काय काय मागवलं आहे त्याची किंमत सोबत CGST, SGST हे टोटल मिळून सगळं तुम्हाला बिल दिलं जातं. आमच्या दोघांचं बिल झालं आहे व्हेज मिलचं 80 रुपये, म्हणजे दोघांचे मिळून 160 रुपये. तुम्ही सुद्धा या जेवायला, ना तर म्हणाल भूषण भाऊ शिवराज भाऊ एकटे जेवतात, आम्हाला बोलत पण नाही. या मंडळी जेवायला या. हा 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 वडापाव, कैऱ्यांपीची भेळ, समोसा पाव, छोले भटुरे, ऐकलं का नाही? आपण पोचलो मध्य प्रदेश राज्यातील रतलाम जंक्शन या ठिकाणी. स्टेशन कोड झाला RTM. मस्तपैकी 80 रुपयाची थाळी जेवण करत एकदम भारी वाटला प्रवास. आता थंडी काय वाटत नाही, पण जशी आपली ट्रेन जाईल कोटा, पुढे मग राजस्थान, पुढे UP या साईडला, मग मात्र थंडीचं प्रमाण जोरदार वाढणार आहे. रात्रीचे 10:30 होऊन गेले. आता सगळे प्रवासी ऑलमोस्ट झोपलेलेच आहेत. काय काय आहेत वेटिंगमध्ये, अधूनमधून फिरतायत. बघतो कुठे जागा भेटते की नाही झोपायला. आमच्याकडे आले होते सर, बाहेर बोललो चला निघा इथनं, बोललो निघा इथनं. मला एवढा लांबचा प्रवास आहे, थोडी ना कंजेस्टर करून जायचं आम्हाला, ॲडजस्ट करून करून गपचूपणे झोपू. आता थंडी आता इतकी नाही, पुढे पुढे जाणवेल. मग आतापर्यंत देण्यात आलेली माहिती आणि जर्नीचा व्हिडिओ कसा वाटला नक्की नक्की कमेंट करा. आता मात्र डोळे लकलकतायत, थंडगार वारा सुटलाय, झोपून घेऊ. उद्या सकाळी कुठं भेटवल बघूया. तुम्ही सुद्धा थोडा रिलॅक्स करा, मस्तपैकी चहा नाश्ता जेवण करा आणि मग पुढची जर्नी एन्जॉय करा. भेटूया सकाळी थेट कुठे ना कुठे भेटेल आपली मथुरा, दिल्ली वगैरे. पण तोपर्यंत सर्वांना शुभरात्री.
लागली ही ओढ तुझी आज या मनाला, पाहतो मी वाट तुझी खास या क्षणाला. तुझ्या स्पर्शाने मला लागला हा छंद असा, बोलण्यातून हा तुझ्या वाजतो मृदुंग जसा.
शुभ सकाळ मंडळी सर्वांना, पुन्हा एकदा आपल्या या मनाली सिरीज भाग 1 मध्ये हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर मंडळी आतापर्यंत आपण 1350 किलोमीटरची जर्नी पूर्ण केली या मुंबई सेंट्रल अमृतसर पश्चिम एक्सप्रेसने, ट्रेन क्रमांक 12925. आतापर्यंत आपण महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश, राजस्थान, उत्तर प्रदेश हे राज्य पार करत प्रवेश केला हरियाणा या राज्यामध्ये. त्यापैकी हा Faridabad railway station, station code झाला FDB. हे स्टेशन फरीदाबाद या ठिकाणी आपली ट्रेन पोहोचली ठीक सकाळी 9:20. हा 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 सकाळचा गरमागरम चहा पिऊन घेऊ.
काल तर एकदम सपक चहा लागला.
वा.
आता ही फरीदाबाद
भरून चहा दिला आहे. 2 मिनिटाचा हॉल्टिंग टाइम होता फरीदाबादला, म्हटलं गरम गरम चहा पिऊन घेऊ. आणि खरंच स्टेशनमध्ये कॅन्टीनचा चहा तर भाई एकदम नाद खुळा, पण चुकून सुद्धा पेंट्रीतला चहा पिऊ नका, नाही त्यापेक्षा गरम गरम पाणी प्या, मी तो म्हणतो. 12925 मुंबई सेंट्रल अमृतसर आपली पश्चिम एक्सप्रेस या ट्रेनने आतापर्यंत 5 राज्य क्रॉस केले आहेत. सहाव्या राज्यात लागलो आपण हरियाणा. आणि आतापर्यंत या प्रवासामध्ये आपण 3 रेल्वे झोन क्रॉस केलेले आहेत. पहिला पश्चिम रेल्वे, दुसरा पश्चिम मध्य रेल्वे, तिसरा उत्तर मध्य रेल्वे. आणि जशी ट्रेन आपली क्रॉस झाली मथुरापासून तसा पूर्ण चालू झाला पट्टा नॉर्थ रेल्वे, उत्तर रेल्वे टिल लास्ट अमृतसर पर्यंत. म्हणजे आता आपण जवळजवळ चौथ्या रेल्वे झोनमध्ये आहोत, नॉर्थ रेल्वे. आता येणारा पुढील स्टॉप हजरत निजामुद्दीन, नवी दिल्ली. नवी दिल्ली क्रॉस झालं की परत आपण येऊ हरियाणामध्ये. थोड्याच वेळात आपण हरियाणाची बॉर्डर क्रॉस करून प्रवेश करू दिल्ली या राज्यामध्ये. या ठिकाणी पुढे बॉर्डर आहे, बदरपूर बॉर्डर दिसेल थोड्या वेळामध्ये. बघू शकता सगळं पूर्ण फेन्सिंग केलेलं आहे या ठिकाणी. आणि एकदा आपण दिल्लीमध्ये प्रवेश केला तर दिल्ली राज्यात एकूण 3 स्टेशन लागतात, हजरत निजामुद्दीन, नवी दिल्ली आणि पुढे मग सब्जी मंडी. सब्जी मंडी क्रॉस झालं की पुन्हा आपण प्रवेश करू हरियाणामध्ये टिल अंबालापर्यंत. आपल्या मुलुंडला काकूनी चहा घेतला रेल्वेच्या पेंट्रीमधला. कसा आहे चहा हो? हा, खरं सांगा, खोटं झालं, खरं सांगा. मग आम्हाला सगळं पाणी मिळालं होतं काल. <laughs> आणि याने आणलं काय, लाल भोपळ्याचे घारगे. स्वागतम सुस्वागतम भारताची राजधानी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आपल्या नवी दिल्ली या शहरामधून. आणि दिल्लीमधलं हे नवी दिल्ली रेल्वे स्टेशन वाजले ठीक 11:03, म्हणजे आपली ट्रेन 11 वाजता पोहोचली नवी दिल्ली या स्टेशनला. नवी दिल्ली रेल्वे स्टेशन एकूण 16 प्लॉटचं रेल्वे स्टेशन, ज्यामध्ये तुम्हाला जगभरातून सुटणाऱ्या अनेक ट्रेन मिळतील. मग ते महाराष्ट्र असो, गोवा, कर्नाटक, केरळ, उत्तराखंड, UP, MP, Gujarat, Rajasthan इत्यादी ठिकाणाहून सगळ्या ठिकाणी तुम्हाला ट्रेन सुटेल. इव्हन आपल्या भारतीय रेल्वेच्या सुरू आहेत राजधानी एक्सप्रेस, अर्ध्या या ठिकाणी थांबतात आणि अर्ध्या हजरत निजामुद्दीन या स्टेशनच्या एक आधी. TVC राजधानी असो, मडगाव राजधानी असो, जगभरातील कोणत्या राजधानी असो, त्यापैकी 7 ट्रेन थांबतात हजरत निजामुद्दीन आणि बाकी तर सर्व टर्मिनेट नवी दिल्ली या ठिकाणी येऊ. आपली ट्रेन 12925 पश्चिम एक्सप्रेस, ज्याने आतापर्यंत म्हणजे दिल्लीला येऊन पूर्ण केली 1390 किलोमीटरचा प्रवास. अजून आपल्याला गाठायचं आहे चंदीगडसाठी 240 किलोमीटर. आमच्या जर्नीमध्ये आपले पापाजी पण आहेत. पापाजी, आपलं नाव?
दलबीर सिंह देओल.
आणि हे सुद्धा उतरणार चंदीगड.
चंडीगढ़. मैं बड़ौदा से चला हूँ चंडीगढ़, चंडीगढ़ से फिर अमृतसर जाऊंगा.
अमृतसर.
प्रॉपर अमृतसर जाऊंगा.
अमृतसर, लुधियाना, फिर चंडीगढ़, पूरे पंजाब में सबसे खाने के लिए स्पेशल डिश कौन सा है?
कुलचा.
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 अरे वाह, गर्मा गरम.
गर्मा गर्म चने के साथ.
मस्त मस्त. आपण ट्राय केलं पाहिजे सांगितल्याने. काय बोलता भाऊ?
नक्की नक्की.
Thank you Bapaji.
तेव्हा माणूस जाऊ शकत नाही. दोन माणसं नाही जाऊ शकत तेव्हा त्या.
6 महिन्यापूर्वी रेल्वेने नियम काढला होता की वेटिंग तिकीट not allowed, दिसले तर लगेच बाहेर काढणार RPF घेऊन. पण या ठिकाणी वेटिंगवाले तर दादागिरी करतायतच आहेत, पण जनरलवाले त्याचा दुप्पट. हे बघा, पूर्ण घरभर घेऊन फिरतात सगळे लोक. म्हणून जर तुम्ही या उत्तर भागामध्ये, उत्तर रेल्वेमध्ये प्रवास करताय तर शक्यतो ACची बुकिंग करा. हा स्लीपरचा डबा जनरलचा दुप्पट भरून जातो. सगळे नियम धाब्यावर बसून ठेवत आहेत. अंबाला छावणी जंक्शन, अंबाला कॅन्ट. बरोबर ऑन टाइम दुपारी आपली ट्रेन पोचली 2:30 वाजता. या ट्रेनचा टायमिंग ऑफिशियली तोच आहे आणि ज्या ठिकाणी आपली ट्रेन थांबली तो सुद्धा तोच आहे. आमचे टूर मॅनेजर आहेत आपले मिथुन परब दादा. हो, चला चला, thank you. ते बोलले ते की आवर्जून एकदा छोले भटुरे घ्या, घेऊया काहीतरी.
दोन दोन पुऱ्यांचं घ्या.
हां, दोन दोनच फरक येतो, बस झालं. गरमागरम छोले भटुरे कधी आलात अंबाल्याला आवर्जून ट्राय करू शकता. मी आणि आमचे को पॅसेंजर सर्वांनी घेतलंय 50 रुपयामध्ये. अरे वा, काय नाव तुझं? ट्राय करूया छोले भटुरे. एकदम गरम गरम पुरे आहेत आणि हे भटुरे पण.
मस्त आहे. पुरी एकदम गरम, भटुरा पण गरम, फक्त काय तेलकटलं आहे बस एवढंच. आणि पुरी असं वाटतं की मैद्याच्या असाव्यात. हो, मैद्याच आहे हे, गहू बिहू वापरला दिसत नसावं, पण ट्राय करू शकता ॲज अ स्पेशल नाश्ता म्हणून किंवा जेवणासाठी ठीक आहे, पण नाश्त्यासाठी नक्की रिकमेंडेबल आहे. पानिपत पासून या ट्रेनने जी स्पीड पकडली आहे एकदम फर्स्ट क्लास, 130च्या खाली येतच नाहीये. 128, 130, 128, 130. आता पुढे येणारा स्टॉप आपला शेवटचा चंदीगड जंक्शन. सगळीकडे बघा हिरवगार शेती. आता थोड्याच वेळात हरियाणा राज्याची सीमा समाप्त करून प्रवेश करू पंजाब राज्यामध्ये आणि पंजाबमध्ये थोडासा कव्हर करत थेट चंदीगड राज्यात प्रवेश करू आपण. फायनली 1630 किलोमीटरची जर्नी पूर्ण झाली मुंबई सेंट्रल ते चंदीगड या ठिकाणी येऊन. असं काही या चंदीगडचं रेल्वे स्टेशन बांधकाम सुरू आहे मोठ्या प्रमाणात. चला हो, तुम्हाला पण हॅपी जर्नी. चला चला, धन्यवाद. भूषण the explorer. चला चला, धन्यवाद. भेटू नंतर, भेट झाली तर आपली. स्वागतम सुस्वागतम पंजाब आणि हरियाणा या दोन राज्याची राजधानी असलेल्या आपल्या चंदीगडमध्ये. आजच्या प्रवासामध्ये आमच्यासोबत अजून 40 जण आहेत. पूर्ण ग्रुप आहे 40 ते 42 लोकांचा, जो आपल्या परबांनी ऑर्गनाईज केलेला असा. आता पुढचं प्लॅनिंग असेल चंदीगड स्टेशन ते हॉटेल, 5 स्टार हॉटेल आहे या ठिकाणी. आज पूर्ण आपण रात्रभर स्टे करू आणि उद्यापासून खऱ्या अर्थाने चंदीगड, पुढे मग हिमाचल प्रदेश एक्सप्लोर करू. हे सगळे आपले एका टी शर्टवाले माणसं आले. कुठून आले तुम्ही? एकच स्पॉन्सर्ड आहे. अलिबाग ना आले वय. मच्छी बिच्छी आणली की ना खायला? हा, अलिबागचं आहे वय. मच्छी बिच्छी आणली का ना, गोलमा बिलमा? चला, आपली ट्रेन रवाना झाली. 10 मिनिटाचं हॉल्टिंग घेत पश्चिम एक्सप्रेस थेट अमृतसर जंक्शन या दिशेने आणि त्या ठिकाणी रात्री ट्रेन पोहोचेल बरोबर 8 वाजून 10 मिनिटांनी. चंदीगडला नंतर आपले काही आहेत इकडचे रहिवासी. किधर क्या, इधर के है क्या? कैसा लगा टी शर्ट, कैसा लगा? अच्छा.
आप भी बहुत अच्छे लग रहे हो.
अरे thank you, thank you, thank you. आपले आंबो मॅन प्रशांत कांबळी यांनी ही डिझाईन तयार केले टी शर्ट. आता तुका देखवतोय. प्रशांत भाऊ, व्हिडिओ बघताय की नाही माझा? तुमच्या टी शर्टची तारीफ कुठं चालली आहे थेट चंदीगडला. लवकरच येईल तुमच्या टी शर्टची ऑर्डर, नक्की नक्की. चला भाऊ, आपली बस तयार. हुजूर साहिब टुरिस्ट. जे काय आमचं लगेज होतं, बॅग बिग, टुरिस्ट बॅग ठेवले डिक्कीमध्ये आणि मस्तपैकी पुढची सीट मिळाली केबिनवाली. वा.
काका हसतात भाई. सर्वांना शुभ संध्याकाळ मंडळी. फायनली आपली 12,925 मुंबई ते चंदीगड पश्चिम एक्सप्रेसची जर्नी पूर्ण झाली. चंदीगड स्टेशनला आलो आणि तेथून मग आपल्या टूर मॅनेजरनी बस करून दिली थेट या हॉटेलमध्ये. म्हणजे ते सुद्धा आमच्यासोबत आहेत. हॉटेल क्लॅरॉन इन, इंग्लिश नाव आहे भलतं सुलतं, पण आमचा आज रात्री या ठिकाणी स्टे आहे आणि मग उद्या दुपारी निघू चेकआउट करत थेट चंदीगडचे साईट सीइंग पॉईंट फिरायला आणि नंतर संध्याकाळी आपल्या हिमाचल प्रदेश मनाली दिशेने. अशी काही आम्हाला हॉटेलमधली डबल शेअरिंगची रूम मिळाली आहे. म्हणजे प्रत्येकाला रूम वेगळे दिले आहेत. काय ना डबल शेअरिंग आहे, काय ना फोर शेअरिंग आहे, पण आम्हाला दोघांना मात्र मस्तपैकी separate double sharing air condition room आहे. प्लस तुम्हाला सोयीसुविधा दिल्या जातात सर्व, पाणी बॉटल या ठिकाणी, टेलिफोन, चहा होण्यासाठी ही मशीन, पाणी टाका आणि सगळे इंग्रेडियंट्स टाका, चाय, पुढे मग हे दूध पावडर इत्यादी काही. तुम्हाला जर पाणी, कोल्ड्रिंक थंड करायचं असेल तर फ्रीज देखील दिला आहे, आरामात ठेवू शकता. प्लस तुमच्या टुरिस्ट बॅग किंवा सामान लगेज हे ते आरामात ठेवून द्या. बाथरूम असा काही एकदम नीट अँड क्लीन, समोर कमोड, वॉश बेसिन आणि गरम पाण्याची सोयीसुविधा. खाली पाहू शकता बाथ टॉवेल देखील दिले आहेत, तुम्हाला वापरायचं असेल तर वापरू शकता. शक्यतो आम्ही आमचं स्वतःचे वापरतोय. आधी व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे या पॅकेजमध्ये, let's go tour या मनाली पॅकेजमध्ये आपल्याला जेवण, नाश्ता, म्हणजे दुपारचं जेवण, बाहेरचं जेवण सर्व काही यामध्ये इन्क्लुडेड आहे. चला, आपला चहा तयार झालेला आहे संध्याकाळचा मस्तपैकी गरमागरम, सोबत न्यूट्री चॉईस बिस्किट. चहा पिऊन झाला की रात्री 8:30 ते 9:30 या दरम्यान जेवण आहे आणि जेवण या आपल्या पॅकेजमध्ये सांगितल्याप्रमाणे इन्क्लुडेड आहे, त्यामुळे काही टेन्शन घ्यायची गरज नाही. पोटभर खा, बिंदासपणे खा. आमचे रूम नंबर 312, अशा जवळपास खूप रूम आहेत. हॉटेलमध्ये आम्ही स्टे कुठे केला आहे, संपूर्ण हॉटेल कसं आहे, सोबत उद्याचे काय काय प्लॅनिंग असतील ते तुम्हाला सांगेन आपल्या मनाली सिरीज भाग 2मध्ये. आता जाऊ पटकन जेवून घेऊ आणि मग आराम करू. चला, फायनली आपलं जेवण आलेलं आहे. बरंच काय काय याच्यामध्ये. आम्ही तर रोटी, दोन भाज्या, पनीरची भाजी, सूप, सलाड, अजून बरंच आयटम आहे या ठिकाणी. नॉनव्हेजमध्ये पण आहे चिकन, वरण भात, भाजी. आणि हे जेवण लिमिटेड नसून पोटभर खा, अनलिमिटेड. आता मस्त की जेवण घेऊ आणि मग आपल्या रूमवर जाऊ. रात्रीचे जेवण पूर्ण करत आमच्या टूर मॅनेजर मिथुन परब यांनी आम्हाला मेसेज केला ग्रुपवरती की उद्याचं काय काय शेड्यूल आहे. 28 जानेवारी 8:30 वाजता नाश्त्यासाठी यायचं आहे आणि दुपारी 11:45 वाजता हॉटेल चेकआउट करून बॅग्स ठेवायचे काउंटरला आणि मग जेवण करून दुपारी निघू चंदीगडचे साईट सीइंग पाहण्यासाठी. तर आजचा एपिसोड असा काही आणि उद्या प्लॅनिंग काय काय असेल चंदीगडचे साईट सीइंग पॉईंट आणि मग संध्याकाळी आम्ही निघू मनालीसाठी. तो व्हिडिओ पाहायचा आहे ना मनाली सिरीजचा भाग 2, त्यासाठी काय करायचं आहे, काय करायचं आहे, ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि ज्यांनी ज्यांनी पहिल्यांदा भेट दिली असेल त्यांनी आपल्या चॅनल नक्की नक्की सबस्क्राईब करा. आता मस्तपैकी झोपूया, एकदम 5 स्टार सारखी सर्व्हिस. काय बोलता शबराज भाऊ? भाऊंना बघून आता मला सुद्धा येते हळूहळू झोप. मस्तपैकी झोपू आणि जाऊ उद्या चंदीगड फिरायला. त्याचा देखील व्हिडिओ बघायला मिळेल कुठे, मनाली सिरीज भाग 2 मध्ये.